किती सॉफ्ट आणि अगदी मऊ तोंडात विरघळेल असा हा शिरा तयार होतो. तीन चार दिवस फ्रीजमध्ये अगदी चांगला राहतो. चवीला म्हणाल तर पेढ्यासारखा लागतो. बिना साखरेचा हा शिरा आपण तीन चमचे तुपामध्ये तयार करून घेतलेला आहे. अगदी दहा ते पंधरा मिनिटात तयार होतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी आणि टेस्टी. टेक्स्चर बघा या शिऱ्याचं, म्हणजे किती सॉफ्ट शिरा तयार झालेला आहे बघा. म्हणजे अलगद हा इतका मऊ आणि लुसलुशीत तयार होतो हा बघा. आणि असं छान त्याला गार्निश करून घेतलं की त्याची लज्जत आहे ती अजूनच वाढते. वाह, सुपर आणि टेम्पटिंग दिसतोय. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण उपवासासाठी रताळाचा शिरा बनवतोय. अगदी पंधरा वीस वीस मिनिटाची रेसिपी आहे आणि खायला एक नंबर लागतो. आपण पटकन रेसिपी बघूया, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. इथे मी दोन रताळी घेऊन घेतलेली आणि आपण त्या रताळीची साल काढून घेऊ. तर हे बघू शकता तुम्ही, लाल पाठीची रताळी आहे. बऱ्याच ठिकाणी पांढऱ्या पाठीची पण रताळी असतात. तर तुमच्याकडे जी रताळी मिळतात ती घेऊन घ्यायची. या रताळाला मी पहिले स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे, कारण जमिनीच्या आतमध्ये असते त्याच्यामुळे भरपूर माती लागलेली असते त्याला. कधी स्वच्छ करून मिळतात, कधी नाही मिळत, तरी पण घरी आणल्यावरती थोडा वेळ पाण्यामध्ये ठेवून द्यायचे, अर्धा एक तास, मग ते स्वच्छ होऊन जातात. सालं काढल्यानंतर पण मी या रताळ्याला ना धुवून घेतलेलं. थोडंसं जो हा टोकाचा पोर्शन असतो तो काढून टाकायचा. या बाजूला पण थोडा काळा पोर्शन आहे तो पण मी काढून टाकते. आणि याचे ना असे मोठे दोन दोन तुकडे करते. आता हे आपण कुकरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. तुकडे केल्यामुळे काय होते की ते लवकर शिजतं. त्यानंतर कुकरमध्ये कुकरचं बूट डुबेल इतकं पाणी घालून घ्यायचं आणि ह्या कुकरचा डब्बा त्याच्यामध्ये ठेवून देऊ आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला याला वाफवून घ्यायचं आहे. तर ज्या याच्यामध्ये आपण रताळी ठेवले ना त्याच्यात अजिबात पाणी घालायचं नाही, ते मी तसेच ठेवले. आतमधले जे पाणी टाकलं कुकरमध्ये त्यानेच ते वाफवले जाते. आता आपण हे रताळे वाफवायला ठेवून देऊ आणि मीडियम फ्लेमवरती याच्या चार सिट्ट्या आपण काढून घेऊ. कुकर पूर्णपणे थंड झालेला आहे. आपण रताळी बघूया. आणि मी ना पाच मिनिट अजून स्लिमवरती ठेवलेलं आणि स्लिमवरती पाच मिनिट हे रताळ वाफवून घेतले. मग आता आपण हे कुकरच्या बाहेर काढून घेऊ. आणि आपण अशा पद्धतीने वाफवून घेतले ना रताळ तर त्याच्यामध्ये असं पाणी धरून राहत नाही आणि चांगले वाफवले जाते. बघा छान वाफवल्या गेलेले आहे.
बघा, पण असे खूप असे पचपच होत नाही अशा पद्धतीने वाफवून घेतल्यावरती. याला आपण थोडंसं थंड होऊ देऊ. आपली रताळी थंड झालेली आहे. तर मी इथे एक कढई घेतली आणि कढईच्या वेळेस ही चाळणी ठेवून दिली आणि याच्यावरती आपण घासून घेऊ. की किसणी असते ना, तर किसणीने पण तुम्ही किसून घेऊ शकता, कारण काय आहे ना, याच्यामध्ये खूप साऱ्या अशा दशा असतात, म्हणजे काही त्याला रेषा पण म्हणतात ते असतात, तर ते निघायला पाहिजे म्हणून आपण असं करून घेतो आहे. आता या रताळ्याला एवढ्या दशा नाही आहे, पण काही काही रताळ अशी असतात ना की त्याला खूप दशा असतात अशा, आणि मग ते प्रत्येक वेळेस खाताना तोंडामध्ये येतात आणि मग ते चांगलं वाटत नाही, म्हणून आपण ही प्रोसेस करून घेतोय. सो अशा पद्धतीने आपण सगळ्या रताळ्याला बारीक करून घेतलं. आता हे ज्या दशा निघाल्या आहे ना, ह्या काढून टाकायच्या बाहेर, आणि हे खाली बरंच इथे चिपकून राहतं चाळणीला, सगळं काढून घ्यायचं, सगळं याच्यामध्ये टाकून घेऊ आपण. आणि एकदम सॉफ्ट झालेलं आहे हे सगळं बघा, अगदी पेढ्यासारखं झालेलं आहे. आता हा निघालेला किस आपण एका वाटीच्या साहाय्याने मोजून घेऊ. बघा, थोडंसं हलकंसं मी दाबून भरलंय, खूप दाबलेलं नाही आहे. एक वाटी आणि दोन वाटी आहे बघा, थोडंसं दोन वाटीला जास्त आहे. अगदी आपण तंतोतंत भरला ना तर सव्वा दोन वाटी वगैरे हा किस असेल. शिरा तयार करण्यासाठी गॅसवरती कढई ठेवून दिली आणि कढईमध्ये तूप घालून घेऊया. तर इथे तूप काय तुम्ही तुमच्या आवडीने घालू शकता. तीन टेबलस्पून तूप टाकून घेते आहे. तुपामध्ये पाच ते सहा काजू आहे, त्या काजूचे मी असे दोन पार्ट करून घेतलेले. त्यानंतर हे चार पाच बदाम असेल त्याचे पण मी असे मोठे मोठे दोन पार्ट करून घेतले आणि याला आपण तळून घेऊया, म्हणजे हलकासा एक गोल्डन रंग येईपर्यंत तळून घेऊ आपण. ते थोडेसे दोन ते चारच पिस्ता आहे, त्याचे पण मी असे मोठे मोठे तुकडे करून घेतले दोन दोन, ते नंतर घातले आपण. पहिल्यांदा सुरुवातीला काजू आणि बदाम होऊ द्यायचं आणि मग पिस्ता घालून घ्यायचा. त्याचा हलकासा रंग चेंज झालेला आहे, आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. गॅसची फ्लेम स्लो करून द्यायची, म्हणजे जळायला नको काढता काढता. आता या कढईमध्ये हा रताळाचा लगदा टाकून घेऊ आपण सगळा आणि याला आपण तुपामध्ये परतवून घेऊ. त्याला पाणी सुटलं नाही, त्याच्यामुळे आपला शिरा जो आहे तो पटकन तयार होतो. अगदी एक ते दोन मिनिट आपण या तुपामध्ये परतवून घेऊ, म्हणजे काय होईल, तुपाचा खमंगपणा त्याला येईल. बघा कुठेही तूप सुटलेलं नाही आहे किंवा जास्तीचं तूप आपण टाकलंच नाही, त्याच्यामुळे मी म्हटलं की तूप तुमच्या आवडीने घाला, अगदी पचपच पण तुम्ही घालू शकता तूप सुटेपर्यंत. आता याला दोन मिनिट झाले आहे परतवून, त्याचा रंग पण चेंज होतो, तुम्ही बघू शकता थोडासा रंग चेंज झालेला आहे, छान सुगंध यायला लागलेला आहे. आणि आपण आता त्याच्यामध्ये गूळ घालून घेऊया. तर मी बघू शकता तुम्ही इथे पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे, फोडून घेतला. तुम्ही गुळाऐवजी साखर पण घालू शकता आणि गुळाचं प्रमाण पण कमी अधिक करू शकता. काय ना, रताळी ऑलरेडी गोड असतात, त्याच्यामुळे गूळ जे आहे थोडासा कमी घातला तरी चालतो.
तुम्ही अगदीच फिक्कं खात असेल तर पाव वाटी गूळ घालून घ्या किंवा जास्त गोड खात असेल तर एक ते सव्वा वाटी घाला, पण मी पाऊण वाटी घातला आहे. माझ्या मते तो अगदी परफेक्ट आहे आम्हाला. आता या गुळाला आपल्याला पूर्णपणे विरघळू द्यायचा आहे याच्यामध्ये. अजून थोडंसं आपण त्याला छान मस्त फ्लेवर देऊया, तो म्हणजे दुधावरची साय घालून घेते मी. तर हा टेबलस्पून आहे, तर या टेबलस्पूननी दोन टेबलस्पून दुधावरची साय घालूया. पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर घाला. खूप मस्त टेस्ट येते शिऱ्याला याच्यामुळे. तर आपण हे मिक्स करून घेऊ. आणि इथे आपला गूळ पूर्णपणे विरघळला आहे आणि तुम्ही बघू शकता आपला शिरा कसा मस्त एकदम पेढ्यासारखा सॉफ्ट झालेला आहे. आणि हा शिरा माहिती आहे का, चार ते पाच दिवस चांगला राहतो हा शिरा. फ्रीजमध्ये तुम्ही ठेवून द्या, तुम्हाला पाहिजे तेव्हा काढायचा आणि थोडासा गरम करायचा आणि खायला घ्यायचा. इतका स्वादिष्ट लागते हा, गरमागरम असा मस्त लागतो. आता आपला शिरा तयार आहे. काजू बदाम घालून घेऊया. मी थोडेसे राहू देते गार्निशिंगसाठी, मिक्स करून घेऊ. म्हणजे काय होईल, असं आपण इथे याच्यामध्ये टाकून घेतले ना की त्याचा स्वाद छान येतो. आणि इथे आपला रताळ्याचा शिरा अगदी तयार आहे. गॅस आपण बंद करून देऊया. आणि बघा इथे आपला उपवासाचा शिरा सर्व करून पण झालेला आहे. तुम्हाला जर वेलचीचा फ्लेवर आवडत असेल ना तर जेव्हा आपण काजू बदाम टाकतो ना तेव्हा तुम्ही याच्यामध्ये वेलची पण घालू शकता. दिसतोय ना एक नंबर. तर तुम्ही जर अशा पद्धतीने शिरा बनवला नसेल उपवासाचा तर एकदा नक्की ट्राय करा. आवडला तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.